आपल्या सर्वांचे Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या न्यायालयीन भरतीमधील सर्व पदांचे निकाल लागणे सुरू आहे. यामध्येच जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर सफाईगार या पदाचा निकाल लागलेला आहे. लवकरच आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई या पदाची जी एक्झाम झालेली आहे त्याचासुद्धा निकाल लागू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी पहा किती विद्यार्थ्यांचे शॉर्टलिस्टमध्ये नाव आलेले आहे. तुम्हाला जर ही लिस्ट पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे Indian department job alert Guru, त्यामध्ये तुम्हाला PDF स्वरूपामध्ये मिळून जाईल. तर पहा, या ठिकाणी काही सूचना देखील विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेल्या आहे. ज्या व्यक्तींचं शॉर्टलिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांच्यासाठी सूचना आहे. त्या सूचनाचं पालन तुम्हाला करून त्या ठिकाणी लागलीच सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. त्यासाठी आपण पाहू की कोणकोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. लक्षपूर्वक पहा मित्रांनो, खाली नमूद अर्जदार यांची चापल्य व सफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा दिनांक 22/6 रोजी 22 जूनला तुमची एक्झाम होणार आहे. कोणती सफाईगार कामाची जी मूल्यमापन परीक्षा आहे ती 10 वाजता जिल्हा व सत्र न्यायालय DSP चौक न्यायनगर अहमदनगर येथे घेण्यात येणार आहे. हे तुमचा ॲड्रेस असेल. खालील उमेदवारांनी दिनांक 22/6/2024 रोजी सकाळी 9:40 दिलेल्या ठिकाणी स्वखर्चाने वेळेवर उपस्थित राहायचे आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमची ही काही पुढची प्रोसेस आहे, ज्या विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्टमध्ये नाव आलेले आहे त्यांची 22 तारखेला एक्झाम होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 10 वाजता त्या ठिकाणी दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला पोहोचायचं आहे. पुढे पहा, उमेदवारांनी परीक्षेच्या वेळेस सध्या कायदेशीरपणे स्वीकारण्यास योग्य मूळ स्वरूपातील फोटो, म्हणजेच तुम्हाला सोबत फोटो घेऊन जायचा आहे, जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, स्मार्ट कार्ड प्रकारचे मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, बँक पासबुक, फोटो आणि शिक्का असलेले आणावे. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्र, ओळखपत्राच्या छायांकित प्रती, मोबाईल फोनमध्ये ID scan केलेले फोटो ओळखपत्राचा पुरावा म्हणून विचारात घेतले जाणार नाही. तर महत्त्वपूर्ण सूचना आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हे जेवढे काही वरी तुम्हाला इथं दिसत आहे हे यापैकीच एक डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर दुसरे डॉक्युमेंट जर तुम्ही घेतले तर स्वीकारले जाणार नाहीत. पुढे पहा, या ठिकाणी तुमचा पत्ता देखील दिलेला आहे की व्यक्तीच्या नावासमोर उमेदवाराचे नाव आहे आणि त्याचा पत्ता आहे या ठिकाणी. तर या पद्धतीचे जेवढे काय नाव आहे त्या सर्व मुलांना काय करायचं आहे, जेवढ्याचे नाव या लिस्टमध्ये आलेले आहेत सर्वांना शॉर्टलिस्ट करण्यात आलेलं आहे आणि पुढच्या प्रोसेससाठी 22 तारखेला तुम्हाला पुढच्या परीक्षेसाठी जायचं आहे. एकूण विद्यार्थी संख्या आहे पहा या ठिकाणी 84 विद्यार्थ्यांचं नाव शॉर्टलिस्ट झालेलं आहे. आणि तुम्ही न्यायालयीन भरतीचीच तयारी करत असाल तर मित्रांनो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आता इथून पुढं जे काय अजून अनेक न्यायालयीन भरती येणार आहे, औरंगाबाद भरती असेल, 11,000 पदांची भरती असेल आणि वर्षा 2 वर्षाला न्यायालयांची भरती निघतच असते. त्यामध्ये शॉर्टलिस्ट झालेल्या विद्यार्थ्यांना 100% जॉब लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे आतापासूनच तुमची क्लर्क या पदासाठी जर असेल तर टायपिंगची तयारी करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर विचार करत असाल की ज्यावेळेस भरती निघेल, भरती निघाल्या शॉर्टलिस्टमध्ये नाव होईल आणि नंतरच मी प्रॅक्टिस करतो असं म्हणलं तर पोस्ट निघत नाही. मित्रांनो, अगोदरपासूनच तुम्हाला वर्ष 2 वर्षापासूनच टायपिंगची तयारी करावी लागतात. बरेच विद्यार्थी आहेत 3-3 4-4 वर्षांना कंटिन्यू टायपिंगची तयारी करतात आणि एकदा काय जागा निघाली न्यायालयीन भरतीमध्ये शॉर्टलिस्ट झाले की ते लागून जातात. त्यासाठी तुमच्यासाठी आपण केवळ 50 रुपयामध्ये मराठी आणि इंग्रजीचे 40-40 पॅसेज तयार केलेले आहेत PDF स्वरूपामध्ये, ते पण न्यायालयीन भरतीच्या उपयोगासाठीच असणार आहे. तुम्हाला जर हे पॅसेज घ्यायचे असतील तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर केवळ तुम्हाला 50 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. त्यानंतर PDF स्वरूपामध्ये तुम्हाला ते सर्व PDF मिळून जातील. मोबाईल नंबर लिहून घ्या, 98 81 78 89 आणि 71. मित्रांनो, जास्तीत जास्त ही माहिती मुलापर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.